महाराष्ट्रातील आशा व गटप्रवर्तक महिलांना जानेवारी महिन्यापासून त्यांनी केलेल्या कामाचं मानधन अद्याप दिलेले नाही. याबाबतीत प्रत्येक जिल्ह्यातून सातत्याने विचारणा केली जात आहे की मानधन अजून का दिलं जात नाही. मुळातच अशा महिलांना 100पेक्षाही जास्त कामं लावून त्यांच्याकडून वेठबिगारासारखे काम करून घेतले जाते आणि या वाढत्या महागाईच्या काळामध्ये मागील 5 वर्षापासून त्यांचा पगार थकवून त्यांचं आणखीन शोषण या यंत्रणेमार्फत सध्या सुरू आहे. याबद्दल मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन पाठवलं होतं. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना निवेदन पाठवल्यानंतर त्यांनी ते निवेदन सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेलं आहे असं त्यांनी ईमेलद्वारे आम्हाला उत्तर दिलेलं आहे. परंतु हेच निवेदन आम्ही सार्वजनिक आरोग्य विभाग आणि या राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे अभियान संचालक यांना निवेदन दिल्यानंतर त्यांनी मात्र हे निवेदन मिळण्याची पोचही दिलेली नाही आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचा मानही राखलेला नाही, त्यांचा अवमान केलेला आहे. अशा प्रकारे काही झालं तरी न्याय द्यायचा नाही महिलांना, अशा पद्धतीचं वर्तन त्यांच्याकडून सातत्याने सुरू आहे. याबद्दल आम्ही आणखीन एक निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. ते 7 तारखेला, 7 जूनला दिलेलं होतं. 9 जूनला त्याचं आम्हाला उत्तर आलेलं आहे. त्याचंही त्यांनी असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कळवलेलं आहे की हे निवेदन आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाकडे पाठवून दिलेलं आहे. आमचं निवेदन जे आहे ते निवेदन अशा प्रकारचं आहे की महाराष्ट्रातल्या ज्या 68,000 आशा आहेत आणि 4,000 गटप्रवर्तक महिला आहेत, खरं म्हणजे या गटप्रवर्तक महिला आहेत त्या काही कायद्याच्या अर्थाने सुपरवायझर्स नाहीत, फक्त आशांचं मेंटेन रेकॉर्ड ठेवणे आणि ही जी काही स्कीम आहे राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये त्याच्यामध्ये आशा गटप्रवर्तक आणि BCM यांना एकत्र ढकललेलं आहे. त्यामुळे की ते असंच समजतात की गटप्रवर्तक जे आहेत त्या मानधनावरच काम करतात, त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा सुद्धा दर्जा दिलेला नाही, त्यांना फक्त वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करणे हेच काम दिलेलं आहे. त्यामुळे आशांना जे आज कामवाढ ताणवाढ त्यांच्यावर लादली जाते ती या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून लादली जाते. त्याला अजिबात गटप्रवर्तक जबाबदार असू शकत नाहीत. त्यांना त्यांच्याकडून कामाचा रिपोर्ट घेणे याच्या पलीकडे काही नाही. किंबहुना गटप्रवर्तक महिलांना सुद्धा आशाचा सारखाच त्रास केला जातो. <clears throat> आज असं घडतंय की पॉश हा जो कायदा आहे, Prevention of सेक्शुअल हॅरॅसमेंट. त्या कायद्याच्या कलम 3मध्ये असं नमूद केलेलं आहे. तो कायदा यासाठी स्थापन करण्यात आलेला आहे की स्त्रियांच्या कामाच्या ठिकाणी त्यांचं लैंगिक छळ होता कामा नये, हा कायदा आहे. या कायद्याबद्दल डिसेंबरमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाने भारत सरकारला आदेश केलेला आहे की सर्व राज्यांच्यामध्ये 21 जून 2025 पूर्वी त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी या कायद्याखाली कमिट्या स्थापन केल्या पाहिजेत, तक्रार निवारण समित्या स्थापन केल्या पाहिजेत आणि त्याचा रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांना आणि शासनाला कळवला पाहिजे. हे निवेदन त्यांना आम्ही दिलेलं आहे, पण या निवेदनाला सुद्धा सार्वजनिक आरोग्य विभागाने अजून उत्तर दिलेलं नाही. हे एवढ्यासाठीच मी सांगतोय की पॉश कायद्याचा उल्लेख आहे की त्या कलम 3मध्ये असं नमूद केलेलं आहे की महिलांना त्रास करणे, कामावरनं काढण्याची धमकी देणे, त्यांच्याकडून सक्तीने काम करून घेणे, जी त्यांची जबाबदारी नाही ती कामे त्यांच्याकडनं फुकट करून घेणे, केलेल्या कामाचा पगार न देणे, कामावरनं कमी करण्याची धमकी देणे, हा जो सर्व प्रकार आहे तो या कलम 3 खाली येतो आणि तो सुद्धा एक लैंगिक शोषणाचाच भाग आहे असं सरकार मानत असल्यामुळे त्याला जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी त्याच्यामध्ये केलेली आहे. आणि हे घडतंय असं अनेक आशांच्या तक्रारी आमच्याकडे महाराष्ट्रातून आलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल आशांना जबाबदार धरून, महिलांना जबाबदार धरून त्यांच्यावरच परत अन्याय केला जातो असा अनुभव आलेला आहे. दुसऱ्या बाजूला परंतु एक झालेलं आहे की आम्ही ज्यावेळेस याबद्दल पॉश कायद्याखाली त्याची चौकशी व्हावी अशी म्हटल्यानंतर मात्र ते घाबरले आणि रजा काढून निघून गेले. दुसऱ्या बाजूला आपण आता असं पाहतोय की विदर्भामध्ये चांदूर तालुक्यामधील एक महिला जी आहे ती <clears throat> तिला मानसिक त्रास झाल्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. तिथे मागणी करण्यात आलेली आहे की त्या सर्व मृत्यूची चौकशी झाली पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. याचा अर्थच असा आहे की मोठ्या प्रमाणात महिलांच्यावर या कायद्याखाली त्रास दिला जातोय. हा त्रास ताबडतोब थांबला पाहिजे, कारण मुख्यतः असं आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान संपूर्ण भारतामध्ये 2005 साली सुरू झालेलं आहे. ते सुरू झालं का तर जगभर टीका भारताबद्दल व्हायला लागली की भारतामध्ये बालमृत्यूंचं प्रमाण आणि माता मृत्यूंचं प्रमाण सगळ्या देशात जगामध्ये जास्त आहे, म्हणून त्याला नाईलाजानं ही योजना सुरू करावी लागली. परंतु त्याला अजूनही ते अभियान म्हणतायत. ज्या योजनेला 20 वर्षे पूर्ण झालेली आहेत त्या योजनेमधल्या कामगारांना ते आज ग्रॅज्युटी देत नाहीत, प्रॉव्हिडंट फंड देत नाहीत, पेन्शन देत नाहीत, किमान वेतन देत नाहीत, कामाचे तास ठरवून देत नाहीत. अशा पद्धतीने भयानक शोषण या महिलांचं भारतामध्ये सुरू आहे आणि या विरोधी आम्ही संघटनेने मागणी केलेली आहे.
आमचं म्हणणं असं आहे की आशांना तुम्ही दरमहा ठोक 26,000 रुपये मानधन द्या, गटप्रवर्तकांना 30,000 रुपये मानधन द्या, अशी आपण मागणी केली आहे. तुम्ही कामाचं मोजमाप करा आणि कामाचं मोजमाप तुम्ही तासावर ठरवून द्यायला पाहिजे. खरं म्हणजे आशांना आता इतकं ताण आलेलं आहे की 100-100 कामं त्यांच्याकडनं करवून घेतात आणि दादागिरी करतात आणि हे ऑनलाईन काम पद्धतीनं व्हायला पाहिजे असं सांगतात. तर हे जे सगळं आहे म्हणजे इतकी चेष्टा आहे की त्यांना 100 रुपये ऑनलाईनचा मोबाईल चार्जची पैसे देतात. आज कुठलीही कंपनी मला दाखवा तुम्ही की ज्याच्यामध्ये इंटरनेट नीट पद्धतीनं चालेल, त्यांना महिन्याला 400-500 रुपये इतका रिचार्ज भरावा लागतो. अशा पद्धतीने सुद्धा हे सुरू आहे. आणि चौथ्या बाजूला केलेल्या कामाचा पगार देत नाही. यांना काही लाज वाटत नाही, शरम वाटत नाही, स्वतः मात्र पगार घेतात. ज्यांना 5-5 लाख रुपये पगार आहे त्यांचा पगार थटतो का? ते मात्र आपला पगार या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये घेतात. आणि जिच्या जीवावर ही सगळी योजना चालू आहे, आशा आणि गटप्रवर्तकांच्या जीवावर, त्यांना मात्र हे जगू देत महागाईच्या काळामध्ये असं चिन्ह आहे. कोविड काळामध्ये सगळ्या जगामध्ये भारतातल्या आशांचं कौतुक झालं. जागतिक आरोग्य संघटनेने असं सांगितलं की या भारतातल्या आशांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, एवढं त्यांनी जीव धोक्यात घालून काम केलेलं आहे. आणि एका बाजूने शाबास म्हणायचं, आशांच्यासारखं कोणी काम करत नाही म्हणायचं आणि चापकाचे फटकारे मारायचे आणि पोटाला चिमटा काढायचा, हे सगळं सुरू आहे. या सर्व अन्यायाविरुद्ध जोपर्यंत आशा गटप्रवर्तक महिला संघर्ष करायला तयार होत नाहीत, आता जोडा घेऊन जोपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत हा अन्याय असाच सुरू होणार आहे. आणि त्यामुळं की काम करता करता आपल्याला लढाई केली पाहिजे. गटप्रवर्तक महिलांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे. त्या दर्जाबरोबरच त्यांनी इतर कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बरोबरच त्यांना कायम आरोग्यसेवेमध्ये नेमणूक त्यांची केली पाहिजे. अशांची सुद्धा आम्ही मागणी केलेलीच आहे की त्यांना सुद्धा आरोग्य खात्यामध्ये कायम कर्मचारी म्हणून त्यांच्याही नेमणुका झाल्या पाहिजेत. तर त्याच्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस चालू आहे, त्याचं हिअरिंग आता सुरू आहे. 25 तारखेला कदाचित बोर्डावर केस येण्याची शक्यता आहे. याच्याबद्दल आपल्याला सतत माहिती देऊ. तर फक्त थापा मारणाऱ्यावर विश्वास ठेवू नका. व्हॉट्सअपवर एखादं पत्रक टाकायचं शासनाचं आणि जबाबदाऱ्या संपल्या असं म्हणायचं, तर हे यांना आपण सरळ उत्तर दिलं पाहिजे. आणि आपण जोमदार तयारी करून 9 जुलैपर्यंत जर यांनी प्रश्न सोडवला नाही तर 9 जुलैपासून या महाराष्ट्रामध्ये आशा आणि गटप्रवर्तक महिलांचं सर्वांच्या वतीने जोरदार आंदोलन करावं असं आवाहन आम्ही महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आवाहन करीत आहोत. मी शंकर पुजारी या संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे.
हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याचे व्ह्यूज आता 11 लाखापेक्षा जास्त आहेत. हे आशा, गटप्रवर्तक, बांधकाम कामगार, असंघटित उद्योगातील कामगार यांच्यासाठी वापरलं जातं. तर आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.